कोण कोठले कुणास नकळे संबंध येती कसे, काळाच्या उदरात काय दडले कोणी न सांगू शके. कोठेही धनवर्षाला तरी जगी गंगेसी गंगा मिळे. सटवीचे अक्षर आणि ब्रह्माची रेख कधी कोणास न टळे. सारोडकर सर, आज आपण निवृत्त झालात. दानापूर सारख्या गावात जन्माला आलेलं सामान्य कुटुंबातील हे पोर आज वयाची 58 वर्ष पूर्ण होऊनही नियत वयोमानानुसार प्राध्यापक म्हणून आपण निवृत्त होत आहात. खरोखरच अभिमानास्पद आहे. जिल्हा परिषद माध्यमिक उच्च प्राथमिक शाळा जयपूर लांडे येथील आजचा कार्यक्रम पाहून तुमचे आईबाबा नक्कीच खूप प्रसन्न झाले असतील आणि मनात म्हणत असतील, बाबा रमेश भरून पाऊल. नायगाव, दानापूर सारख्या पारखेड, आंबेटाकडी आणि जयपूर लांडे असा तुमचा शैक्षणिक प्रवास अनेक पिढ्यांना घडवत घडवत पूर्णत्वात जात आहे. काय काळ होता तो. पॉकेट मनी शब्द सुद्धा ऐकला नसेल. कुठल्या तरी एखाद्या खोलीमध्ये स्टोला पंप मारून मारून घोटभर चहाचं पाणी करायचं आणि अभ्यास करायचा, तोही फक्त सेकंड हँड पुस्तकांवरून. परीक्षा फी भरून किती कठीण कर्म. अशा परिस्थितीमध्ये आपण एवढा मोठा प्रवास केला. SSC, HSC शिक्षण पदविका किती उंच आलेख आहे. बरं, एवढं करूनही नोकरी मिळाली ती काही सुखासुखी नाही. मिळाली मेहकर तालुक्यातील नायगाव गावी. कमी लोकसंख्या असलेलं गाव. शाळेत जिथे मुलं नीट येत नाही अशा मुलांना शाळेची गोडी लावणे किती कठीण कर्म असेल. अशा मुलांना शाळेची गोडी लावून निकाल तयार करणे, विविध स्पर्धा, नवोदय परीक्षा मार्गदर्शन, स्कॉलरशिप परीक्षा मार्गदर्शन, शैक्षणिक साहित्य निर्मिती, ग्रामसफाई, गायन वादनाची आवड, हे सगळं करत असताना तुमच्या पाठीचा कणा सदैव ताठच होता आणि आता अजूनही तसाच राहो. प्रत्येक शाळेवरचा प्रवास तुम्ही अपडाऊन करून केला. जी गाडी मिळेल त्यांनी प्रवास करायचा. कधी एसटीनी, कधी ऑटोनी, तर कधी मोटरसायकलने, कशाना कशाने प्रवास केला. हा प्रवास 1-2 वर्ष नाही, तब्बल 33 वर्ष हा प्रवास केला आणि आज यशस्वीपणे निवृत्त झालात. मातीत ज्यांची मुळं रुजलेली असतात, खोलवर फांद्या त्यांच्या पसरत जातात आभाळभर. तुमच्या कर्तृत्वाच्या फांद्या सुद्धा अशाच आभाळभर पसरलेल्या आहेत.
सामाजिक ऋणातनं मुक्त होणे, त्याचबरोबर एक आई वडिलाचाही ऋण असतं, त्यातून सुद्धा तुम्ही मुक्त झाला. आईचा आजारपण असो, बहिणीचा आजारपण असो, ते सगळं तुम्ही पचवलं. देणाऱ्यांनी देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता घेणाऱ्यांनी देणाऱ्याचे हात घ्यावे. तुम्ही आयुष्यभर देतच गेलात, फक्त देत गेला. मग विद्यार्थ्याची फी असो, गरजूंना मदत असो, समाजाप्रती असलेली आपुलकी असो, फक्त देतच आलात. सारोडकर सर, महाभारतात कर्ण म्हणतो, सुतो वा सूत पुत्रो वा यो वा को वा भवान्मयम दैवा यतम कुले जन्म मधायतम तुपवर्षुणा. माणूस कुठल्या जातीत जन्माला आला याला काहीच अर्थ नाही. त्याचं कर्तृत्व कसं आहे, त्या कर्तृत्वाने किती मोठा झाला हे महत्वाचं असतं. आणि ते जर पाहिलं ना तर तुम्ही खऱ्या अर्थाने कृतार्थ झालात. सुशील, शुभम, मयूर सारखे हुशार मुलं आहेत. एक मुलगा म्हणून, एक भाऊ म्हणून, एक पती म्हणून, एक वडील म्हणून आणि एक शिक्षक म्हणून आपण यशस्वी ठरला. आठवते का तुम्हाला तुमची मुलं सुशील, शुभम 800-900 किलोमीटरवरून विचारत असतील, बाबा कसे आहात हो? सुशील, शुभम, मयूर सारखी गुणी मुलं तुमच्या सदैव पाठीशी आहेत आणि प्रतिभाताई त्या तर आहेतच. सारोडकर सरांनी आधुनिक काळात 21व्या शतकातील आव्हानानुसार परंपरागत शिक्षणासोबतच सखा पांडुरंग नावाचे यूट्यूब चॅनल काढून संपूर्ण परिवार भक्ती संगीताची मेजवानी समाजाला देत आहे. त्यांचंच संपूर्ण शैक्षणिक कार्याचं उत्तरदायित्व म्हणून, सन्मान म्हणून समाजाने, शासनाने वेळोवेळी त्यांना पुरस्कृत करून त्यांचा आदर सत्कार केला. पंचायत समिती खामगाव म्हणून उत्कृष्ट BLO, Pandharpur येथे युनिक टीचर अवॉर्ड असो की छत्रपती संभाजीनगर येथे आदर्श शिक्षक पुरस्कार असो, त्यांना सपत्नीक सत्कार करण्यात आला. सारोडकर सर शिक्षकी पेशातील कार्य जरी शासनाच्या निर्देशानुसार 58 वर्षापर्यंत संपत असले तरी पुढे समाज, कुटुंब, मित्रमंडळी आणि आम्हा सर्वांना आपला सहवास असाच लाभत राहो, आपले आशीर्वाद आमच्या सदैव पाठीशी असो असा आशावाद व्यक्त करून आपणास जड अंतःकरणाने पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देत थांबते. मनपूर्वक धन्यवाद.